नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी मंद्रूप, पत्रकार, दैनिक संचार. आपण या ठिकाणी सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न आलेलो आहोत. सध्या दुपारचे एक वाजलेले आहेत. आपण पाहू शकता, सीना नदीला महापूर आल्यामुळे आज सकाळी सात पासून सोलापूर विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी सीना नदीचे जे पात्र आहे ते अत्यंत विस्तीर्ण झालेलं आहे. या सीना नदीच्या नदीपात्रामध्ये तब्बल सव्वा लाख पाण्याचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकता, हे पाणी अतिरिक्त झाल्यामुळे पात्रातून बाहेर पडून जवळपास दोन किलोमीटर पर्यंत सीना नदीचं पाणी पसरलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी समोर मशानभूमी सुद्धा बुडालेली आहे, झाडं बुडालेली आहेत पन्नास टक्क्यापर्यंत. आपण पाहू शकता, या ठिकाणी पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन या ठिकाणी बॅरिगेड्स लावून या ठिकाणी वाहतूक बंद केलेली आहे. याचं कारण असं आहे की हत्तूर येथील पुलावर हत्तूर येथील पुलावर तब्बल चार ते पाच फुटापर्यंत सीना नदीचं पाणी आल्यामुळे आज सकाळी सात पासून दोन्ही बाजूने वाहतूक प्रशासनाने बंद केलेले आहे. लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी वाहतूक बंद करण्यात आलेलं आहे. सध्या या सीना नदीच्या पात्रामध्ये सीना कोळेगाव धरणातून तसेच परंडा तालुक्यातील खासापुरी, चांदणी आणि बार्शी या भागातील भोगावती या नदीतून तब्बल एक लाख एकवीस हजार आठशे सव्वीस इतका क्युसेक्स पाणी सीना नदीत सोडल्यामुळे सध्या सीना नदीमध्ये एक लाख एकवीस हजार आठशे सव्वीस इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी सहा दिवसापूर्वी सहा दिवसापूर्वी या सीना नदीमध्ये सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी आणि भोगावती या धरणातून, या प्रकल्पातून गेल्या आठवड्यामध्ये दोन लाख चाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू होता. गेल्या आठवड्यात त्याचा फटका आमच्या तालुक्यातील, दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले, मनगोळी, वांगी, वडकबाळ, हत्तूर, सिंदखेड, होनमुर्गी, बिरनाळ, राजूर, संजवाड, औराद, बोळकोटा, बंदलगी आणि हत्तरसंग कुडल या गावांना या पुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसला होता.
या पाण्या या पाण्यामुळे हजारो हेक्टर खरीप पिके उद्ध्वस्त झाली, बागायत पिके उद्ध्वस्त झाली. घराघरामध्ये, शेत शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाड्या वस्त्यावर पाणी शिरल्यामुळे लोकांचे संसारोपयोगी साहित्याचे अतोनात नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने खबरदारी म्हणून गेल्या आठवड्यात आणि आताही लोकांना सुरक्षित स्थळी ठेवलेलं आहे. दोन दिवसापूर्वी पूर ओसरला होता, त्यामुळे या बारा गावातील काही गावं वगळता तीस टक्के लोक गावात परत आले होते. प्रशासनाने त्यांना पुन्हा आवाहन केलं की बाबा पाण्याचा विसर्ग वाढणार आहे, लोकांनी आपल्या स्थलांतरित ठिकाणी म्हणजे निवारा शेडमध्येच राहावं असं प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानाला काही लोकांनी प्रतिसाद दिला, काही लोकांनी दिला नाही. अशा लोकांची समजूत काढून प्रशासनाने अशा लोकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, उंचवट्या भागामध्ये हलवलेलं आहे. गेल्या आठवड्यासारखं पूर पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या आमच्या अकोल्यापासून ते कुडल हत्तरसंग कुडलपर्यंत पाणी हळूहळू वाढत चाललेलं आहे. हे पाणी पसरत गावात घुसण्याची शक्यता आहे. काही गावे पुरा काही काही गावांना पुराचा पाण्याचा वेढा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. खरं तर आपण सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर सध्या शुकशुकाट आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता सध्या सोलापूर-विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावर शुकशुकाट आहे. सकाळी सात वाजल्यापासून या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. मी लोकांना आवाहन करतो, गेल्या आठवड्यात जी परिस्थिती निर्माण झाली होती तशी परिस्थिती आत्ता निर्माण होण्याची शक्यता थोडंफार कमी आहे. याचं कारण असं आहे, सध्या सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी आणि भोगावती या धरणातून, या प्रकल्पातून सीना नदीमध्ये लाखो क्युसेक्स पाणी सोडले जात होते. सध्याच्या घडीला काल रात्री काल रात्री एक लाख छप्पन हजार पाण्याचा विसर्ग होता. तो सध्या आज सकाळी अकरा वाजता आज सकाळी अकरा वाजता एक लाख एकवीस हजार आठशे सव्वीस इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. लोकांनी घाबरून जाऊ नये. गेल्या आठवड्यात जेवढं पाणी सोडलं होतं तेवढं पाणी आता सोडण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. सुदैवानं सीना नदीचे जे चार धरण आहेत, खासापुरी, चांदणी आणि सीना कोळेगाव आणि भोगावती या प्रकल्पातून, या धरणातून या परिसरामध्ये सध्या पाऊस थांबलेला आहे. लोकांना दिलासादायक बातमी, या भागामध्ये पाऊस थांबलेला आहे, कुणी घाबरून जाऊ नका. त्यामुळे सीना नदीमध्ये पुन्हा पाण्याचा विसर्ग राहणार नाही, वरून पाणी सोडले जाणार नाही अशी माहिती सध्याच्या घडीला मिळत आहे. त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये. हे पाणी जास्त नाहीये, हे पाणी उद्या दुपारपर्यंत अथवा उद्या संध्याकाळी परवा सकाळपर्यंत उतरेल. त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नका. प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन जे काही आव्हान करते त्या आव्हानाला लोकांनी प्रतिसाद द्यावा. लोक त्यांनी जे सांगतात ते ऐकून उंचवट्या भागामध्ये आपण स्थलांतरित व्हावं.
आपण पाहू शकता, मी पुन्हा एकदा आपल्याला हे नदीपात्र दाखवतो. सध्या एक लाख एकवीस हजार आठशे सव्वीस इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण पाहू शकता या चार धरण जे सांगितलं मी मगाशी, मी सीना कोळेगाव, भोगावती, खासापुरी आणि चांदणी या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे वरील धरणातून पाणी पुन्हा सुटेल ही शक्यता कमी आहे. त्यामुळे हे पाणी उद्या नाही तर परवापर्यंत ओसरेल, पुन्हा जनजीवन सुरळीत होईल. मी पुन्हा एकदा आवाहन करतो नदीकाठच्या सगळ्या लोकांना, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन जे काही तुम्हाला सांगेल ते ऐकून तुम्ही त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी. धन्यवाद. आपण पाहूया हत्तूर पुलावर किती पाणी आहे. या ठिकाणी आपण सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवर सध्या आलेलो आहोत. सकाळी सात पासून हा महामार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता हत्तूर या ठिकाणी पाचशे तीनशे मीटर अंतरावर हत्तूर पूल आहे. त्या पुलावरून सध्या तीन फूट पाणी वाहत आहे. या ठिकाणी आमचे मासेमारी करणारे बंधू या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी सोलापूरला जाणाऱ्या लेनवर तर जवळपास भरपूर पाणी आहे. हे बघा, हे सोलापूरला जाणारा जे रस्ता आहे या मार्गावर पाहू शकता आपण किती पाणी आहे. समोर ऊस बुडालेला आहे. पन्नास टक्के ऊस या ठिकाणी बुडाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. समोर पत्र्याचं घर सुद्धा आपण पाहू शकता, ते बी पन्नास टक्क्यापर्यंत बुडालेलं आहे. हे सोलापूरला जाणारा रस्ता आहे, आपण पाहू शकता. विजापूरकडे जाणारा हा रस्ता, हा लेन पहा. आपण या ठिकाणी स्पॉटवर आलेलो आहोत. ग्राउंडवर येऊन आपण या ठिकाणी दर्शक प्रेक्षकांना आपण दाखवत आहोत. इकडं पहा, पूर्ण हत्तूर गावापर्यंत पाणी पसरलेलं आहे. हत्तूर गावाला जो रस्ता जातो आत, हत्तूर स्टँड ते हत्तूर गाव हे अर्धा किलोमीटरचा रस्ता आहे. त्या रस्त्यावरील सुद्धा लहान पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आपण पाहू शकता, दुसऱ्यांदा या आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. सध्या सोलापूर विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बा बावन्न हा सकाळी सात पासून वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला असंच महापूर आला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुद्धा हा मार्ग बंद होता त्यावेळी हा रस्ता चौपदरीकरण नव्हता तर दोन पदरी होता. त्यावेळी सुद्धा इथं हत्तूर येथील जो काही जुना पूल आहे तो पूर्णपणे पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद झालं होतं. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा वीस एकवीस मध्ये सुद्धा या ठिकाणी महापुरामुळे हत्तूर पूल पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद झालं आणि दोन हजार पंचवीस गेल्या एक आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. प्रेक्षक पुन्हा एकदा आपण पाहू शकता या ठिकाणी तीन फूट पाणी आहे. पूर्ण झाडे पन्नास टक्क्यापर्यंत बुडालेले आहेत. जणू काही हा महामार्ग नाही तर एक नदी वाटत आहे. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी पसरलेलं आहे. नदी येथून जवळपास पाचशे मीटर अंतरावर नदी आहे, जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर नदी आहे. तिथून पाण्याचा फ्लो हत्तूर गावापर्यंत आलेला आहे. पलीकडे आपण पाहू शकता पुण्याला जाणारा जो बायपास आहे, पुण्याला जाणारा जो बायपास आहे आपल्याला दिसत आहे. पहा तिकडं त्याकडे बी लोक थांबलेले आहेत. पोलीस प्रशासनाने बॅरिकेड्स लावून या ठिकाणी वाहतूक थांबवलेली आहे. लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा वाहतूक बंद ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता प्रेक्षकांना घर बसल्या हत्तूर सोलापूर विजापूर महामार्गाची परिस्थिती समजावा म्हणून आम्ही या ठिकाणी ग्राउंडवर येऊन रिपोर्टिंग करत आहोत. सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर सध्या आलेला आहोत. या ठिकाणी दुपारचे पावणे एक वाजलेले आहेत. आपण पाहू शकता सीना नदीचा जो बॅकवॉटर आहे तो हत्तूर पुलापर्यंत पसरलेला आहे. हत्तूर पुलाच्या वर जवळपास तीन ते चार फुटापर्यंत पाणी आलेलं असल्यामुळे आज सकाळी सात पासून सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूला दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून या ठिकाणी वाहतूक बंद केलेला आहे. लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आपण पाहू शकता हे सोलापूरकडे जाणारा रस्ता आहे. पाहू शकता आपण हा रस्ता नाही तर नदी वाटत आहे. इतकं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. आपण पाहू शकता हे सोलापूरला जाणारा रस्ता आहे. आपण सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावर सध्या आहोत. पहा समोर जो पूल आहे तो पूर्ण बुडालेला आहे. तीन ते चार फूट पाणी त्या पुलावर आहे. इकडे पलीकडे या इकडे विजापूरकडे जाणारा जो लेन आहे, रस्ता आहे, या रस्त्यावर सुद्धा तेवढंच पाणी आहे. हे पहा हे सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील विजयपूरकडे जाणारा रस्ता. हे पहा हा पूल सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्ण हत्तूरचं जे शिवार आहे ते पूर्ण पाच ते सहा फूट पाण्याखाली गेलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली असाच महापौर सीना नदीला आलता. त्यावेळी सुद्धा त्यावेळी हा महामार्ग चौपदरीकरण नव्हता तर राष्ट्रीय महामार्ग होता, दोन पदरी मार्ग होता. त्यावेळी सुद्धा पूल पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद करण्यात आली होती. त्यानंतर वीस एकवीस मध्ये दोन हजार वीस एकवीस मध्ये सुद्धा सीना नदीला महापूर आल्यामुळे त्यावेळी सुद्धा वाहतुकीस हा महामार्ग बंद होता. गेल्या सहा दिवसात हा महामार्ग दुसऱ्यांदा बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग महामार्ग क्रमांक बावन्न वर आपण सध्या थांबलेलो आहोत. आपण पहा किती विस्तीर्ण पात्र वाटत आहे, जणू काही हे नदी वाटत आहे. नदी ॲक्च्युली इथं पाचशे मीटर लांब आहे. आपण ज्या ठिकाणी थांबलो इथून सीना नदी पाचशे मीटर पाचशे मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर अंतरावर या ठिकाणी सीना नदी आहे. तेथील हा बॅकवॉटर आपण पाहू शकता कुठंपर्यंत पसरलेला आहे. हे पहा, जवळपास जो पुण्याला जाणार जो बायपास आहे हत्तूर स्टँडवरून तिथंपर्यंत पाणी पसरलेलं आहे. या पुलावर जवळपास तीन ते पाच फुटापर्यंत पाणी आल्यामुळे सध्या आज सोमवार सकाळ सात पासून प्रशासनाने सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आपण घर बसल्या प्रेक्षकांना सोलापूर-विजयपूर या राष्ट्रीय महामार्गाची परिस्थिती समजावी म्हणून आपण थेट या ठिकाणी ग्राउंडवर येऊन तुमच्यासाठी आम्ही रिपोर्टिंग करत आहे. कारण लोकांना उत्सुकता असते की बाबा हा महामार्ग कधी मोकळा होईल वाहतुकीसाठी. मी सांगू इच्छितो हे पाणी ओसरायला जवळपास दोन दिवस लागेल, कारण मागं सव्वा लाखाचा विसर्ग सुरू आहे सीना नदीमध्ये. त्यामुळे उद्या दुपारपर्यंत जर विसर्ग जर कमी कमी होत जर गेला तर कदाचित उद्या दुपारपर्यंत अथवा उद्या संध्याकाळपर्यंत हा महामार्ग महामार्गावरील पाणी कमी होईल असा आशा आपण बाळगू. सध्या या महामार्गावर तीन ते पाच फुटापर्यंत पाणी आहे. सुदैवाने जो सीना नदीचा जो बॅकवॉटर येतो, सीना नदीला जो पाणी सोडलं जातं ते सीना कोळेगाव धरणात परिसरामध्ये पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबलेला आहे. त्यामुळे समाधानाची बाब म्हणजे यानंतर विसर्ग नव्या पद्धतीने सोडले जाणार नाही अशी आपण आशा बाळगूया. पुन्हा एकदा मी प्रेक्षकांना दाखवू इच्छितो, सोलापूर-विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर हत्तूर गावाजवळ आपण आलेलो आहोत. हे पहा, ऊस बुडालेला आहे. पन्नास टक्क्या पन्नास टक्क्यापर्यंत ऊस बुडालेला आहे. पत्र्याचं घर सुद्धा या ठिकाणी पन्नास टक्क्यापर्यंत बुडाल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
पुन्हा एकदा आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी ग्राउंडवर येऊन खास प्रेक्षकासाठी आम्ही रिपोर्टिंग करत आहोत. लोकांना मी आवाहन करतो, जोपर्यंत प्रशासन आवाहन करत नाही, जोपर्यंत प्रशासन महामार्ग मोकळा करत नाही, तोपर्यंत लोकांनी सोलापूरला जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करावा. तेरा मैल, मंद्रुप, कंदलाव, कामती, तिरे मार्गे तुम्ही सोलापूरला जाऊ शकता. तिरे मार्गाची परिस्थिती कधी स- सातत्याने बदलत आहे, तेथील ही माहिती घेऊन आपण प्रवास करावा असे मी आवाहन करतो. धन्यवाद.